जय जिजाऊ. मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील येणाऱ्या आठ तारखेला नांदेडमध्ये शांतता संवाद दौरा रॅली ठेवलेली आहे. अखंड मराठवाडाभर त्यांची शांतता संवाद रॅली आहे. त्या अनुषंगाने आम्ही मराठवाडाभर नव्हे तर नांदेड जिल्ह्याचा कानाकोपरा गावोगाव आम्ही पिंजून काढत आहोत आणि गावगावामध्ये जनजागृती करत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही मनोज जरांगे पाटील जेव्हापासून या एक वर्षापूर्वीपासून मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभा केलेलं आहे त्या आंदोलनाच्या पाठीमागे आम्ही असेल, आमची स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड असेल, ठामपणाने उभे आहे. पर परंतु फेसबुकवरती असेल, सोशल मीडियावरती असेल, काही समाजकंटक आणि आपल्याच समाजाचे काही नालायक लोक आम्हाला जाणीवपूर्वक टार्गेट करत आहेत. त्यांना माझा एवढाच इशारा आहे, स्वतःच्या गावामध्ये देशी विकून स्वतःच्या जे स्वतःसाठी चा फोर व्हीलर गाड्या वापरत आहेत ते टॅक्सी गाड्यावर प्रायव्हेट नंबर टाकून जे वापरत आहेत त्यांना माझा एवढाच इशारा आहे, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या नादाला लागू नका. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचा इतिहास तुम्ही विसरू नका. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या नादाला तुम्ही लागू नका. तुमचा पूर्ण बायोडाटा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या पूर्ण पदाधिकाऱ्याकडे आहे आणि वेळ पडेल तर स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड हा डाटा काढण्यासाठी सुद्धा तयार आहे. तुम्हाला एवढाच माझा या ठिकाणावरून या एकवृत्त चॅनलच्या माध्यमातून एवढाच इशारा आहे, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्याच्या नादाला लागू नका. वैयक्तिक टार्गेटच्या नावावरती किती काळेबेरे धंदे करता तुम्ही, कसल्या प्रकारचे महिलांना ब्लॅकमेल करता, महिला अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करता, तुम्ही अधिकाऱ्यांच्या महिलांना ब्लॅकमेल करता.
तुम्ही समाजात करू नका.
तुम्ही अनेक प्रायव्हेट कॉफी शॉपवर तुम्हाला एखाद्या पोलीस अधिकाऱ्याने सुद्धा पकडलेले आमच्याकडे व्हिडिओ सकट आमच्याकडे पुरावे आहेत. तुम्हाला एवढं वाटू देऊ नका की आमच्या नादाला तुम्ही स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या नादाला लागू नका. तुम्हाला माझा एवढाच इशारा आहे, आमच्याकडे एक बोट करसाल तर तुमच्याकडे चार बोट आहे हे लक्षात ठेवा. आणि यापुढं तुम्हाला हा सोशल मीडियाच्या माध्यमातून इशारा देतो, यापुढं सोशल मीडियाच्या माध्यमातून इशारा दिला जाणार नाही. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडने हत्यार सोडलेत, चालवणं विसरले नाहीत हे लक्षात घ्या.